तर गाईज, तुमच्या सर्वांचं आमच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा नव्याने. आणि 2-3 दिवस गॅप पडल्यानंतर आमचा काल ब्लॉग पडला होता, पडला नव्हता, मी टाकला होता. मराठी भाषा सुधार प्रतीक, आम्ही तो पोस्ट केला होता. तर आता पाहिलं ना, आम्ही चाललेलो आहे बाहेर स्पेशल हिंदुस्थानातील मानाचा, मानाच नाही, हिंदुस्थानातील पहिला गणपती, सार्वजनिक गणपती भाऊसाहेब रंगारी या गणपती उत्सवाला आपण चाललेलो आहे पहिल्या दिवशी. त्यासाठी पायल रेडी होत आहे आणि त्यासोबत मी पण चाललेलो आहे, कारण मला पण तिथं व्हिडिओ शूट करायचा आहे पायलचा. तर आपण भेटूया तिथं, कोण कोण येते, कोण कोण आपल्यासोबतची व्हिडिओ क्रिएटर येते ते ते आपण तुम्हाला दाखवू. अजून काय दाखवू शकतो इथले गणपती तुम्हाला दाखवू. पुण्याच्या बाहेर कोण असेल त्यांना पुण्यामध्ये स्पेशल आपण तो गणपती जवळून जवळून दाखवू. तर चला आता गाईज भेटूया. पायल तर आवडते, पायलचं पूर्ण आवरून झालेलं एक तासामध्ये. पायलचं एकदम शेवटी, एकदम शेवटी लिस्टी परत पाहायला लागली ना, तेव्हा मी आवरायला घेणार. म्हणजे कसं टाईम मॅच टाईम मॅच होतो.
झालंय सगळं, लिपस्टिक पण नाही राहिली.
हो झालं म्हणती झालंय, पण होत नाही. तिला अजून केस करायचे ते, तर त्यामुळं तिचं शेवटचं आलं ना, मी लगेच शर्ट पॅन्ट घालून रेडी. कारण माझे केस तर आज सकाळ सकाळ एकदम मस्तपैकी सेट आहेत, बघू शकता. केस आपलं सेट करायची काही गरज नाही आहेत, फक्त शर्ट पॅन्ट घालायचे, पावडर लावलेली स्टिप काही लावायची नाही आणि निघायचं आहे फक्त, विषय क्लोज. आणि त्यामुळं मी एकदम रिलॅक्समध्ये आवरत असते कधी पण. तुमच्या होतं का कधी, तुम्ही एकदम मस्तपैकी आवरताय, आवरला एक तास बी लावताय आणि तुमचा नवरा 5 मिनिटात आवरून रेडी, शर्ट पॅन्ट घालायचे, केसाला भांग पाडायचा, निघाला पाहिजे. आणि तुम्हाला आवरला किती? एक तास. एक तास, एक तास कुठं असं, एक तासात माणूस ते लोकेशनला पोहोचतं आणि आवरायचं एक तास लागतो. पुरुष फास्ट असतो, फास्ट, कळलं का? तर पाय लवकर आवर जरा.
झालंय माझं आवरून, बळच.
झाले झाले म्हणणार बघा. आता टाइम किती आलाय? 1:30 वाजलाय. झाले म्हणलं तर मग दाखवतो तिथे करेक्ट किती वाजता होते, बघू आपण, दाखवतो तुम्हाला. माझं आवरून झालेलं आहे, तरी पण अजून पायल आवरत नाही. काय पायल चालू तिथं नेमकं हे?
प्लीज असं पानसटपणा करू नको. तुझा शर्ट इस्त्री करते मी, माझं कधीच आवरून झालंय.
अरे वा शेट यार, माझं शर्ट इस्त्री करते का?
हो.
ओ my God. तरी बघा माझा
बघा इकडे, इकडे बघा, ढीग बघा शर्टचा. इस्त्री टाकायला होत नाही टायमावरती.
कपाट टाकू का उघडून?
दाखव ना.
हा.
मी तर आजारी होते म्हणून मी कपाट नाही आवरलं, पण तुझे शर्ट इस्त्री टाकायला तुझं काम होतं ना.
हा हा. पण मला सांगा कोण कपडे संपले तर इस्त्री टाक म्हणून. ते बायकोचं काम असतं.
कपडे संपले तर तुला कळायला पाहिजे, बायको आजारी आहे बाबा, आपण टाकावे वेळेत कपडे.
बघा किती वाजले बघा, 2 वाजले, अजून पायल आवरून झालेलं नाहीये.
झालंय माझं हे, तुझ्यासाठी थांबले आता.
हे पण तुझंच आहे काम.
बरं ठीक आहे, परत तू म्हण ना इस्त्री कर म्हणून. आता ते अरे ते शेवटची वेळ इस्त्री करून.
कधी म्हणू? आणि पहिल्यांदा कधी करून देत असं? अर्जंट अर्जंट अर्जंट.
लय वेळा दिलाय, लय वेळा दिलाय, लय वेळा.
खोटं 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 बोलायचं नाही.
घालून घालून दमलास.
आवर पटपट चल.
धर, झालं.
हा.
घाल, एवढे उपकार कर.
बंद काय वरून धर या मोबाईल.
पकडा असंच.
तर गाईज, मी कशी दिसते मला ते सांगा.
हे बघा पायल कशी सांग मस्तपैकी एकदम. आणि मंगळसूत्र आपलं हे बघा फुल कसं दिसतंय मंगळसूत्र एकदम खूप छान मंगळसूत्र आहे, फुल ट्रेंडिंग राहील.
आपला ब्रँड, आपला ब्रँड, ब्रँड is brand.
नक्की नक्की बाय करा.
खूप म्हणजे खूपच सुंदर दिसते बांगड्या.
लोक नाही, मी 2 मिनिटात माझं आवरून, 2 मिनिटात आवरून झालं माझं, 2 मिनिटात.
काय तर चावतो, लय खोटारडा आहे.
तर पायल बघा अजून अशीच बघते, अजून अशीच बघते बघा
मी आरशात बघते की सगळं झालंय, आता आपण निघलं पाहिजे असं, त्याच्यामुळे बघते. आवरायचंय म्हणून नाही बघत आहे.
कशी चालू की बघा, लय चालाक आहे. मला म्हणले छोटू तू इस्त्री करून देते.
मग दिलं ना मग करून.
अरे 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 हां प्रतीक शट्टू, थांबा मॅडमचा फोन आला आमच्या, थांबा थांबा. हां हॅलो मॅडम,
चलो.
हां बोला. हां निघालो मॅडम. हा ठेव ठेव, येतो. बाय. तू निघाली का नक्की पण? ठीक आहे ठीक आहे, येतो आम्ही. आलो तर आम्ही इथं दाखवतो तुम्हाला पटपट पटपट.
तर गाईज, आमचं शूट झालंय करून आणि एवढी गर्दी आहे बापरे, सगळे गणपती बघायला आले आहे.
चालेल चालेल ठीक आहे, ठेवू का?
पुण्यात भरपूर जास्त गर्दी आहे आणि आम्ही बाहेर येऊन बोलतोय कारण की ऑलरेडी पथक तिथं चालू झालं होतं आम्ही गेलो तेव्हा, त्याच्यामुळे आमचं काय तुम्हाला आवाज आलाच नसता, म्हणून बाहेर आलो डायरेक्ट आणि मग डायरेक्टच तुमच्यासोबत आता ब्लॉग मध्ये बोलते. ते पाव 8 रुपयाला येते.
तर काय आलो आम्ही खाली, आता चहा वगैरे प्यायचा टाइम झालेला आहे. पाहिले किरकिर करते इथं थांबून थांबून तोंड दाखव इथं काळं.
करणारच ना किरकिर तर करणारच ना मी. दाखव तिथं काय केलंय.
तुझ्यामुळे पैसे गेले माझे, तुझ्यामुळं.
हो माझ्यामुळे नाही, तुला कोणी त्या बेकरीत जायला लावलं होतं?
मम्मी इकडे तू तू तूच नाही ऐकत आता काहीतरी इकडे.
किती महाग झाली ती बेकरी. चहा तिथं चहा ठेवलाय, तिथे चहा उकळतोय आणि इथं माझी चालली आहे पावभाजीची तयारी, कारण आमच्या साहेबांना पावभाजी खाऊशी वाटतीये. बघा कालच खायची होती पण आज करते, कारण की काल आमचं ओव्हरलोड झालं जरा नाश्ता बिष्टा, त्याच्यामुळे आज म्हणलं आज करून टाकते. कसं आहे आता नवऱ्याला काय खाऊशी वाटलं तर बनवावंच लागतंय.
तर झालं असं, हे आता आम्ही पाव पाव घेतलं दारातून, 15 रुपयाला 6 पाव आहेत.
हा
ते 6 पाव आहेत पण ह्यात 8 पाव आहेत, हा फरक आहे.
हो,
ही 50 रुपयाला लादी, आता परत घेणारच नाही आता.
आणि त्यात फक्त 8 आहेत आता, त्यात फक्त 8च पाव आहेत.
हे 100 रुपयाचे 2 आलेत आणि 30 रुपयाचे 2 आलेत, पण चांगली क्वालिटी ह्याची खायला. तर जाऊन देता काय विषय नाही.
क्वालिटी चांगली आहे पण त्यांनी लईच महाग केले रे आता बाबा.
आता परत जायचं ना आपलं, कमी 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 पैशाचं खाऊ.
<laughs> सेम सेम आहेत. हा पण पाव मऊ आहे.
नाही नाही, पाव हा जरा वेगळा आहे आणि चांगला आहे क्वालिटीचा.
हा पण पाव. तसं नसतं रे बाबा.
तर चहा पितो आता आम्ही, भेटूया आपण थोड्या वेळानं.
गाईस, मी आता कांदा कापून रडत होते. माझे डोळे बघा कसे लाल लाल झालेत, म्हणून मी कांदा मम्मीला कापायला दिला. मम्मी इथे बसून कांदा कापते आणि अशी का बसली तुम्हाला सांगते, कारण पहिलं पप्पाकडे तोंड होतं काय मम्मीचं, नंतर मग पप्पाच्या डोळ्यात ते घाण आणि पाणी नको यायला म्हणून इकडे तोंड करून मम्मी बसली. बघा नवऱ्यावरती प्रेम किती आहे. पप्पाच्या डोळ्यात अश्रू.
प्रेम नाही, वरडत बसलं असतं, नरडं काढलं असतं माझ्यावर. माझ्यापाशी आलीस का कांदा कापायला, तिकडे हो म्हणून.
त्यालाच प्रेम म्हणतात.
वरडायचं आज आपलं सावध झालेलं बरं.
मग काय काय म्हणले वरडायच्या आधी काय?
वडापाव प्रेम म्हणतात ना.
वरडायच्या अगोदर आपलं सावध झालेलं बरं.
आता मम्मी रडणार आहे. मम्मीच्या डोळ्यात पण यायला लागले. मम्मी यायला लागलंय पाणी डोळ्यात.
मी नाही रडत.
मम्मी वशी नाही थांबणार. हे बघा डोळे कसे झालेत लाल लाल.
झुकेगा नहीं साला है मम्मी, झुकेगा नहीं साला, रोएगा नहीं साला.
हा झुकेगा नाही साला. मैं तर रोई बाबा, मम्मी नाही रडत आहे.
रोई बाबा, रोई बाबा.
रोई रोई. आणि माझा चहा तसाच राहिला होता, आयुष्यपतच गॅस विसला. चहा तसाच राहिला होता माझा. मी पहिलं काय केलं, पावभाजीच्या भाज्या सगळ्या कापून त्या धुवून आता लावल्यात मी कुकरला डायरेक्ट. म्हणजे भाज्या शिजल्या एकदा की काही टेन्शन नाही, मग फोडणी द्यायचं. तोपर्यंत बाकीची तयारी करते सगळी. आता चहा परत ठेवते गरम करायला. चहा पिते जरा एक घोट, म्हणजे जरा चांगलं वाटेल अजून मस्त, कारण की खूप जास्त डोकं दुखतंय. खूप जास्त गर्दी होती मंडईत, बापरे काय सांगू तुम्हाला. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही त्याचा गणपती बघायला जासाल तेव्हा तुम्हाला कळेल. पण ते गाडीवरचा प्रवास, त्याच्यामुळे माझं डोकं दुखायला लागले. बांगड्या पण नाही काढल्या, तशाच ठेवल्यात. आता पटकन चहा पिते आणि तोपर्यंत अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट सगळं करून घेते आणि मग त्याच्यानंतर फोडणी देणार पावभाजीच्या भाजीची. आपली पावभाजी
Payal Raut, sorry Payal Kamble special, sorry sorry sorry, Kamble झाली, लक्षात नाही राहत रे, सगळे राऊत म्हणून ओळखतात.
हे जी हे जर उडतंय हा, मी हलवतच राहते
एक वर्ष झालं आमच्या लग्नाला, 2 वर्ष होतील आता.
तरी माझं तोंडातलं जात नाही ते राऊत राऊत. तर गाईज इथं बघा पावभाजी
राहील ना तू कोणतरी नाव टाकणारी राऊत.
राऊत.
तर 2 दिवसाची आमची पावभाजी रेडी झालेली आज मस्त.
आज आज खाणार आणि उद्या पण खाणार.
यस, त्यामुळे पायल दोन आणि स्पेशल आमच्या डेअरीतील लोणी लोणी लोणी
टिपके उडतं ते, टिपके उडतं ते बघ. आपल्या घरचं आहे एकदम फ्रेश,
एकदम फ्रेश, म्हणजे एकदम फ्रेश, नो भेसळ नो ठेसळ.
म्हणजे येस. हे बघा
येस, हे बघा, जर तुम्हाला ही लोणी पाहिजे असेल आपल्या जवळ त्या बिबवेवाडी एरियामध्ये तर तुम्हाला लोणी भेटून जाईल, एकदम प्युअर लोणी आणि
ताजं.
ताजं, यस, नो भेसळ.
कमेंट करा मला जर तुम्हाला पाहिजे असेल.
आपले कोण बिबवेवाडी स्वारगेट एरियामध्ये कोण राहत असेल तर त्याला आपण लोणी देऊ.
हा, त्यांनी कमेंट करा.
एकदम प्युअर लोणी आहे, एकदम प्युअर. बघू शकता तुम्ही, पांढरं शुभ्र. आताच लोणी काढलेल्यानंतर आपण पावाला बटरच्या जागी आता लोणी लावतोय, कारण आपल्या घरातच आहे. यस.
बटर आणि लोणी एकच झालं, एकच येते त्याच्यामुळं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अजून तर आता पावभाजी खाताना भेटू आपण सगळे.
काही नाही, अजून काही नाही. येस गाईज, या पावभाजी खायला.
जुने जुने सिरियल बघायला लागतं, कंटाळा येतो तेच तेच.
म्हणजे चालली आमची पावभाजी खा. त्यांची भांडणं चालली, टीव्हीला काय लावायचंय. मम्मीला सिरियल खायलाच म्हणते, सिरियल खायला. मम्मीला सिरियल बघायची आहे.
अरे तसा विषय नाही, टीव्हीला दिवसात चालू झालं ना, म्हणून नेमकं काय बघायचं आम्हाला माहित नाही.
हा,
टीव्हीला लागतंय का आता?
कारण आपण सवय झाली मोबाईलच बघायची.
ते बिग बॉस लागतंय ते पण
10:30 वाजता.
10:30 वाजता कधी बघावं?
इथं चालले आमची पावभाजी खायनं.
10:30 वाजता
या गाईज पावभाजी खायला.
मराठी बिग बॉस बघायला आवडेल मला.
लेडीज अँड जेंटलमेन,
जेंटलमॅन नाही, ओनली लेडीजच म्हण, कारण की आपले कस्टमर जास्त करून लेडीज आहेत ना.
सबस्क्रायबर पण जास्त करून लेडीज आहेत.
हा, तर हे बघा, खूप सुंदर असे दोन मंगळसूत्र आपले आज डिस्पॅच होणार आहे.
इथेच ठेव खालीच, काही विषय नाही, खालून आपण दाखवू शकतो.
ते तर आहे.
येस. तर हे पहिलं मंगळसूत्र मागवले, कोणत्या ताईंनी मागवलेलं आहे? नाव सांगताल का तुम्ही? का पाठ आहे का नाही तुम्हाला नाव?
नाही, माझ्या लक्षात नाही ना, पण मी आता बघेल तर मला कळेल. तर खूप सुंदर आहेत बघा दोन्ही पण मंगळसूत्र.
दोन्ही मंगळसूत्र वेगवेगळ्या ठिकाणी चालले, एकानेच नाही बुक केलेले,
हा, दोघं वेगवेगळे आहेत आपल्या ताई.
पण सेम पॅटर्न आहे.
हा, पॅटर्न सेम, फक्त ह्याला 3 वाटे आहेत आणि इथे फक्त 2 वाटे, एवढाच फरक आहे फक्त.
वाट्या.
हा, म्हणजे ही डिझाईन जी आहे ना वाट्यांची अशी गोल गोल, ती इथं 2 आहे आणि इथं अशी 3 आहे, तेवढा फरक.
येस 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 येस. तुम्हाला पण अशी बुक करायची असेल तर काय नक्की बुक करा. किती छान दिसते बघा मंगळसूत्र.
खूप सुंदर आहे, अगदी सोन्यासारखं वाटतंय.
आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये हे मंगळसूत्र खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला येणार आहे परत एकदा.
हो,
तर त्यामुळे तुम्ही आत्ताच बुक करून ठेवा, कारण तुम्हाला दिवाळीला वेळेवर आणि
स्टॉक आउट होण्याची शक्यता दिवाळीला जास्त असती, कारण की हा ते तर बरोबर बोलला, कारण की जसं आता दिवाळी आहे म्हणल्यावरती सगळा क्वालिटीमध्ये पण अजून थोडासा आपल्या हाय क्वालिटीची पण क्वालिटी येऊ शकते.
रेट वाढण्याची पण शक्यता असते प्रोडक्टची.
तर तुम्ही आताच बुक करा तुमची ऑर्डर. आणि खूप सुंदर असे मंगळसूत्र, म्हणजे आजकाल सोन्याचं घालायची काही गरज नाही आहे. आपल्या पायल इमिटेशनमध्ये खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीज आपल्याकडं लाजवेल अशी डिझाईन आपण घेऊन येतो.
सोन्याला
तर त्याच्यामुळे
असं म्हणणं चुकीचं आहे. सोन्याला माझे सोनं तर सोनं असतं, पण सोन्यासारखं आपण घालू शकतो का?
म्हणजे कसं, हा काय भीती नाही,
चोरीची भीती नाही, कशाची भीती नाही. आणि एवढं महागातलं घालण्यापेक्षा स्वस्तातलं घालून
एकदम रिझनेबल रेटमधलं घालायचं म्हणजे काय
तर सोन्यातलं करतो ना आपण, एकच डिझाईन तुम्हाला वर्षभर घालायला लागणार, पुढं किती वर्ष तीच डिझाईन घालायला लागते. पण असं तुम्ही डिझाईन घेतली तर तुम्ही दरवर्षी दिवाळीला वेगवेगळी डिझाईन घालू शकता. काय म्हणते पायल, खूप छान दिसतंय.
मस्त वाटतं ना. आणि दिवाळीला मी सुद्धा माझ्यासाठी एक गळ्यातला असं खरेदी करणार गाईज, कारण ते मी माझं सोन्याचं मंगळसूत्र बघते तेव्हा मला ते छोटूसं वाटतं आणि मस्त वाटतं, अरे हे किती मोठं आहे आणि अगदी माझ्या सोन्यासारखं, सोन्याच्या मंगळसूत्रासारखं तुम्ही बघितलं असेल, सेम आहे बघा.
ठीक आहे, ते होतच, ते होतच.
हे बघा.
आणि हे तुम्हाला सांगते मी की हे जर असं वाकडं पडतं ना, कारण की जे वाट्या आहेत, ही पट्टी मंगळसूत्र आहे तो, त्याच्यामुळे ते थोडंसं वाकडं पडतं पडतं. त्याच्यामध्ये काही विषय नाही. ते माझं गोल्डचं जे आहे ते पण वाकडंच पडतं थोडंसं. तर असं नका समजू की हे असं वाकडं पडतंय.
तर चला, आता आम्ही ही व्हिडिओ बनवतो एक उभी आपल्या इंस्टाग्रामसाठी आणि डिस्पॅच करून सोडून, डिस्पॅच झाला की तुम्हाला पॅकिंग फुल करून दाखवतोच. चला, आपलं काम सुरू करू पुढचं. तर गाईज, आमचं पॅकिंग वगैरे डिस्पॅच वगैरे करून झालेलं आहे सगळं. रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आम्ही बघतोय आता आम्ही बिग बॉस. आजचा दिवस खूप हेडेक आणि खूप दमदाटीचा गेला, कारण
<laughs> दमदाटी.
आजच्या दिवसांनी दमदाटी केली ना आपल्यावर, दमल्यागत दमल्यागत झालंय.
नाही काय लय वाईट चालू बाबा.
तर आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, कमेंट करून नक्की नक्की सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्या काय करणार आहे आपण?
उद्या मोदक.
मोदक. टाकी टाकिंग टाकी टाकिंग टाकी टाकिंग टाकी टाकिंग
उद्या मोदक आहे. आज करणार होतो पण आज नाही झाले, कारण आजचा दिवस दमदाटीचा होता.
टाकी टाकिंग टाकी टाकिंग. आम्ही एकच गाणं म्हणतोय. काय गाणं? नको मोदक लाल गव्हा, नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाल गव्हाचे.
नाही. केले मोदक लाल गव्हाचे.
तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून जावा. बाकी भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.